Audio Jungle. Audio Jungle.
Sindkhed Raja Shegaon भक्ती मार्गाच्या विरोधामध्ये जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्या नेतृत्वामध्ये आत्मक्लेश आंदोलन बुलढाण्यामध्ये सुरू आहे. शेगाव आणि सिंदखेड राजा हा जो भक्ती महामार्ग होतोय, प्रस्तावित आहे शासनाचा, तो रद्द करा या मागणीसाठी हे आंदोलन होत आहे. स्वतः राहुल भाऊ बोंद्रे आपल्यासोबत आहेत. भाऊ, का विरोध करताय तुम्ही?
हा जो भक्ती मार्ग आहे सिंदखेड राजा ते शेगाव, हा भक्ती मार्गाची कुठेही मागणी कुणी केलेली नव्हती, याची कुठलीही आवश्यकता नाही. पर्यायी रस्ते अनेक उपलब्ध असताना देखील तब्बल 6,000 कोटी रुपये यावर विनाकारण उधळल्या जात आहेत. शेतकऱ्यांच्या जमिनी ज्या अधिग्रहित करण्यात येत आहेत, त्याच्यामुळे हा शेतकरी पूर्णतः म्हणजे त्याच्याकडे काही एक गुंठा देखील जमीन शिल्लक राहणार नाही, असे अनेक शेतकरी यामध्ये आहेत. या शेतकऱ्यांना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहणार नाही अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. खरं तर हा भक्तिमार्ग 109 किलोमीटरचा आहे. 6,000 कोटी रुपयाच्या आसपास याला खर्च प्राथमिक अंदाज आहे. यामध्ये खरं तर आताच माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ साहेब आम्ही बसलो होतो, तर एखादं मोठं एअरपोर्ट होऊ शकतं किंवा छोटे छोटे 2-3 एअरपोर्ट विमानतळ यामध्ये होऊ शकतात. मुंबईच्या पुण्याच्या लोकांना शेगावला लवकर पोचायचं असं सांगतात, त्यामुळं हा मार्ग आवश्यक आहे सांगतात. खरं तर आमच्या जिल्ह्यातल्या कुणालाही या मार्गाची आवश्यकता नाही, कारण जिल्ह्यातले लोक शेगावला दर्शनाला जर जातात तर वारीमध्ये जातात आणि तिथे बारीमध्ये जाऊन दर्शन घेतात. त्यामुळं जिल्ह्यातल्या लोकांना काही घाई नाही, पर्यायी मार्ग उपलब्ध आहेत, त्यामुळे या मार्गाची आवश्यकता नाही. आवश्यकता नसलेला हा महामार्ग आहे. हा ठेकेदारांचे पोट भरण्यासाठी आणि आताच हर्षवर्धन सपकाळ साहेबांनी सांगितल्यानुसार रेती माफियांना खुलं रान करण्यासाठी हा भक्ती मार्ग होते. हा भक्ती नाही तर आसक्ती मार्ग आहे असे ते बोललेत. आम्ही या मार्गाला शेतकरी प्रचंड विरोध करतायत आणि त्यामुळं या शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही देखील या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहोत.
भाऊ, तुम्ही सध्या विरोधामध्ये आहात. चिखलीच्या ज्या आमदार आहेत श्वेताताई महाले, त्या सत्तेमध्ये आहेत, त्यांनी देखील या भक्ती मार्गाला विरोध असल्याचं म्हटलंय. सिंदखेड राजाचे जे आमदार आहेत डॉक्टर राजेंद्र शिंगणे, ते सत्तेमध्ये आहेत, त्यांनी देखील या भक्ती मार्गाला विरोध असल्याचं म्हणणं आहे. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही या मुद्द्यावर दोघांचं एकमत झाल्याचं जिल्ह्यामध्ये दिसतंय. प्रॉब्लेम कुठे आहे, घोडं कुठं अडलंय?
हे सत्ताधारी जर आता म्हणत असतील की आमचा या महामार्गाला विरोध आहे तर ते हास्यास्पद आहे. खरं तर हेच सत्ताधारी लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी सांगत होते की हा भक्ती महामार्ग होणारच म्हणून.
पण शेतकऱ्यांनी मूठ आवळली, शेतकरी एकजूट झाले आणि विरोध दिसायला लागला आणि त्यात लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल लागले आणि त्यांना लक्षात आलं की परिस्थिती बदललेली आहे आणि बदललेल्या परिस्थितीला अनुकूल करून घेण्यासाठी ते देखील बदलले, त्यांची देखील त्यांनी भूमिका बदलली. खरं तर जर त्यांचा भक्ती महामार्गाला विरोध असेल तर फार सोपं आहे, एक दिवसाचं काम आहे, तातडीने एक दिवसात GR निघू शकतो या भक्ती महामार्गाच्या रद्द करण्याचा. पण ते आज सांगतायत, हरकत नाही, आम्ही शेतकऱ्यांच्या वतीनं त्याचं देखील स्वागत करतोय, कारण इथे कुठलाही राजकीय श्रेय घ्यायचा विषय नाहीये. शेतकऱ्यांच्या पाठीमागं सत्ताधारी असतील, विरोधक असतील, सगळ्यांनी खंबीरपणे उभं राहण्याची भूमिका घ्यायला पाहिजे आणि ती त्यांनी घेतली तर आम्ही त्यांचं देखील स्वागतच करू.
केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव काल बोलताना असं म्हटलं होतं की विकास जर करायचा असेल तर तो जमिनीवर होत असतो, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी विरोधकांनी थोडं औदार्य दाखवलं पाहिजे.
दुहेरी भूमिका, दोन भूमिका. एकीकडे म्हणतायत की भक्ती महामार्गाला आमचा देखील विरोध आहे, आम्हाला देखील माहीत नाही हे कोणी आणलं, आणि इकडे शेतकऱ्यांना सांगतायत की तुम्ही तुमच्या जमिनी विकासासाठी दिल्या पाहिजे. विकास कोणाचा होणार आहे यामध्ये? ठेकेदारांचा विकास होणार आहे, रेती माफियांचा विकास होणार आहे आणि शेतकरी मात्र भूमिहीन होणार आहेत, निराधार होणार आहेत आणि त्यांना आत्महत्या कराव्या लागणार आहेत. आणि त्यामुळं हा सल्ला कोणीही देत असेल शेतकऱ्यांना तर मला तरी वाटतं तो अत्यंत चुकीचा आहे. त्यांनी एकतर त्यांची भूमिका सत्ताधाऱ्यांनी स्पष्ट करावी की ते या महामार्गाच्या बाजूला आहेत की विरोधात आहेत.
तर हे होते राहुल बोंद्रे. हर्षवर्धन सपकाळ माजी आमदार आपल्यासोबत आहेत. काय भूमिका आहे आणि जर हा भक्ती महामार्ग रद्द झाला नाही तर काय भूमिका असेल काँग्रेस?
शेतकऱ्यांच्या सोबत राहणं ही व्यक्तिशः आणि अर्थातच पक्षाची भूमिका राहणार आहे. त्यामुळे हा विकासाचा गाजर दाखवून हा शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचा हा प्रकार आहे. जास्ती पैशाचं आमिष दाखवून फूट पाडण्याचं एक कारस्थानही यामध्ये कुठेतरी दडलेलं आहे आणि याकडे कुठलाही विकास हा होणार नसून शेतकऱ्यांचं चांगभलं करण्याकरता आणि रेती माफियांना रान मोकळं करून देण्याकरता हा भक्ती मार्गाच्या नावाने या ठिकाणी जो एक प्रकल्प उभारला जात आहे हा निषेधार्ह आहे.
काँग्रेसची भूमिका काय असणार आहे पुढे?
काँग्रेसची निश्चित स्वरूपाची भूमिका जी आहे ती हा रस्ता हा मार्गाची आवश्यकता नाही, त्यामुळे याला विरोधाची भूमिका काँग्रेस पक्षाची होती, आहे व राहील.
तर हे होते दोन नेते जिल्ह्यातले दिग्गज. भक्ती महामार्गाला काँग्रेसचा विरोध आहे. हा जो भक्ती महामार्ग आहे हा रेती माफियांच्या हितासाठी आहे असा आरोप या नेत्यांनी केला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षय थिगेसह कृष्णा सपकाळ, Buldana Live, Buldhana.
सौ वंदना मधुकर सपकाळ, राहणार करतवाडी.
इथून मी एक शेतकरी महिला म्हणून आज इथे आलेले आहे. आमचे बरेच अल्पभूधारक शेतकरी आज भूमिहीन होत आहे. आमची सर्व शेतकरी बांधवांची अशी मागणी आहे की हा रद्द पर्याय गरज नसताना हा रोड होत आहे, तरी आम्हाला या रोडची आवश्यकता नाही. आमचा हा रोड कॅन्सल झालाच पाहिजे. आम्हाला या जमिनीचं महत्त्व कोरोना काळात बरंच काही कळले. कोरोना काळात लोकांना जेव्हा घरी यायचं काम पडलं तेव्हा त्यांना शेतीची आठवण झाली. म्हणून आम्हाला शेतीच पाहिजे. या पर्याय रोडची, या रोडची आम्हाला गरजच नाही. आमचा रोड रद्द करा, रद्द करा, भक्ती मार्ग रद्द करा, अशी आमची सर्व शेतकरी बांधवांची आणि बंधू भगिनींचं म्हणणं आहे.